श्री स्वामी समर्थ. हॅलो, नमस्कार, तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे Mrs. Pallavi ब्लॉगमध्ये. आणि आता सकाळची माझी सर्व काही कामे उरकलेली आहे. झाडून घेणं, घर स्वच्छ पुसून घेणं करणं या सर्व गोष्टी झालेल्या आहेत. आणि मी आत्ताच आंघोळ करून आलेली आहे आणि ह्यांना पण जायचं आहे ड्युटीला, त्यासाठी मला ह्यांचा डब्बा बनवायचा आहे. डब्यामध्ये मी काही नाही, आपलं साधं वरण, बटाट्याची भाजी, पोळी, भात ह्या सर्व गोष्टी बनवणार आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्ही शेवटपर्यंत राहा आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की मला शेअर करा. आपल्या घरातील शेगडीला आपण अन्नपूर्णा असे म्हणतो, कारण तिचं आपल्याला अन्न तयार करून देण्याचं पवित्र काम असतं. त्यामुळं आपण आपली शेगडी ही नेहमी स्वच्छ ठेवून तिची पूजा करून आदराने तिला वंदन करावे. आता सकाळी सकाळी माझी स्वयंपाकाची खूप घाई असते, कारण की यांना सकाळी लवकर जायचं असतं आणि त्या घाईमध्येच मला गडबडीमध्ये स्वयंपाक करून घ्यावा लागतो. अगोदर सुरुवातीला मी कुकरमध्ये बटाटे लावून घेतले. बटाटे लावून घेतल्यानंतर मी भाजीची अगोदर सुरुवातीला तयारी करून घेते. कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, कोथिंबीर या सर्व गोष्टी मी तयार करून घेते. टोमॅटो मी आता वरणासाठी लगेच, डाळीसाठी लगेच कट करून घेत आहे आणि इकडं कुकर लावले आहे. तोपर्यंतच इकडे मी आता इथं कणिक मळून घेते. कणिक आधी अगोदर थोडीशी मळून ठेवली ना, म्हणजे छान कणिक भिजली ना की आपल्या पोळ्याही खूप छान होतात. कणिक आपली आता इथे मळून तयार आहे. बटाट्याचंही कुकर आपलं आता झालेलं आहे. मी बटाटे थंड होण्यासाठी कुकर ताटामध्ये काढलेली आहेत. आणि आता इकडं मी डाळीचं कुकर लावते. डाळीमध्ये थोडेसे टोमॅटो, थोडी हळद टाकली की म्हणजे आपली डाळ ही खूप चांगली शिजते, लवकर डाळ ही होते आपल्या. एकीकडे मला आहोंना चहा पण द्यायचा आहे, त्यामुळे मी एकीकडे चहा ठेवले आहे. आणि हे पहा, आता माझी भाजीची तयारी चालू झालेली आहे. कढईमध्ये सुरुवातीला तेल टाकलं, जिरे, मोहरी, कांदा, हिरवी मिरची हे सर्व परतून घेऊन बटाट्याची भाजी माझी झाली आहे. आणि एकीकडे माझं वरण पण झालेलं आहे आणि माझं पीठ एकदम छान भिजलेलं आहे. इकडे मी आता पोळ्याही करून घेत आहे. आणि अगोदर सुरुवातीला मी 2-4 पोळ्या झाल्या की पटकन अगोदर ह्यांचा डब्बा पॅक करत असते. आपल्याकडे रोज सकाळचा सगळ्यात मोठा जर टास्क असतो म्हणजे तो म्हणजे आपल्या आहोंचा डब्बा. भाजीला काय करायचं आणि काय नाही करायचं हे सुचवण्यामध्येच ना आपला कुठे वेळ जातो काही कळत नाही. आणि मला वाटते असा प्रश्न तर हा आपल्या प्रत्येक गृहिणींनाच पडत असेल ना, की रोज भाजी काय करायची ते. पण जेव्हा तो डब्बा ना आपण प्रेमाने आणि मनापासून भरतो ना, तेव्हा त्या प्रत्येक घासामध्ये आपलं प्रेम असतं. आता इथे मी आहोंचा डब्बा मी आता इथे पॅक केलेला आहे.
आहो, हा घ्या तुमचा डबा.
Thank you.
आणि आता इथे श्रावणी आणि आस्था डोळ्यात माया आणि ओठावर हसू घेऊन आपल्या बाबांना बाय करत आहेत. तर अशा प्रकारे माझं जे सकाळचं स्वयंपाकाचं रुटीन होतं ते मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर माझं हे जे रुटीन तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला माझ्या subscribe करा आणि हा बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. भेटूया परत आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.